नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमच्याच प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी हा पण व्हिडिओ केलेला आहे. बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की केस खूप विरळ होत चालले, त्याच्यावर उपाय सांगा. खरं सांगू, हा माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे बरं का, कारण मध्ये एका आजारपणामध्ये माझे बरेच केस गेले आणि माझ्यामध्ये खूप मला म्हणजे त्याचा आपल्याला न्यूनगंड येतो की तुम्ही बघा किती तयार झालं आणि केस जर विरळ झाले तर आपल्याला खूप असं नैराश्य येतच, म्हणजे अगदी म्हटलं तरी चालेल की त्याच्यापासून काही अर्थ का तर हो, मनामध्ये खूप न्यूनगंड येतो की अरे आपले खूप केस विरळ झाले. तर एका क्षणी असं झालं की लांब होते केस, की नुसतेच लांब करायचे काय कामाचे, कारण मला जे माझ्या वडिलांनी उपचार सांगितले ते खूप लावणं म्हणजे ते पेस्ट करून लावणं डोक्याला, तर त्याच्यासाठी मला लांब केस होते. तर एका क्षणामध्ये मी माझे हे असे केस कापले आणि केस कापले आणि आता ही माझ्या चेहऱ्याला आता ह्याची सवय झाली आणि मला ह्याची म्हणजे छोटे असल्यामुळे ही फॅशनपेक्षा काय झालं माहिती आहे का, वयापरत्मे मजबुरी का नाम म्हणायचं. आणि कारण मला मी जे औषध उपचार केले तर त्याच्या औषध उपचार म्हणजे हे सगळे बरं का, म्हणजे आपला सगळा आयुर्वेदिक उपचार केले ते तुम्हाला मी सांगते की मला बाबांनी जे काय मला सांगितले होते ते मी उपचार केले आणि माझे केस परत पूर्ववत आले, कारण बऱ्यापैकी माझे केस गेलेले होते. तर आता तुम्हाला सांगते की काय काय मी वापरलं. तर माझं घर खालती होतं, तर ब्राह्मी, मी तुम्हाला फोटो दाखवते बघा, हा ब्राह्मी म्हणून एक वेल असतो, तुम्ही अगदी एवढंसं आणून लावलं ना तो खूप असा पसरत जातो. तुम्ही ब्राह्मी माका तेल वगैरे मिळतं बघा, पूर्वी असायचं माक्याचं तेल, महाभृंगराज तेल. तर ब्राह्मी हे तुम्ही आपल्या दारामध्ये लावा आणि ते त्याला काय ते पसरत जातं असं, खूप काय त्याला वाढवायसाठी खूप हे करत म्हणजे कष्ट घ्यायला लागत नाही. तर ब्राह्मी दारामध्ये लावा. माका, आम्ही कोकणात होतो तर कोकणात तर ठिकठिकाणी म्हणजे जिथे पाण्याचा ओहळ, पावसामध्ये ओहळ तयार होतात आणि तिथे मग माका आपोआप उगवायचा. तर तुम्ही माक्याचं रोपसुद्धा ओळखू शकाल, मी दाखवते की असा फोटोमध्ये की ह्याला माका म्हणतात. तर माका, ब्राह्मी माका. आणि माझ्या दारामध्येच लाल जास्वंद होता, आपला नेहमीचं रेग्युलर जास्वंद असतं की नाही फुल, तर ते होतं. ब्राह्मी माका आणि हे ब्राह्मी माका आणि लाल जास्वंद आणि कोरफड, अशी मी तुम्हाला सांगते की नाही अगदी एवढं एवढंसं लागायचं. तर मी त्याची चक्क मिक्सरमध्ये काढून त्याची चटणी बनवायची बरं का, अगदी बारीक पेस्ट बनवायची आणि मग ती केसांना लावायची आणि त्यांनी मला खूप छान रिझल्ट्स मिळाले. सडक केस होते तेव्हा आई काय काय वापरायची, मग मी आईला पण विचारलं की आई तू काय काय, तर आपले तर पूर्वी तर कुठे शॅम्पू वगैरे होते नाही का, तर शिककाई, मग शिककाईमध्ये सुद्धा आई आई जे वापरायचे ते मी आणखीन ह्याच्यात घालायला चालू केलं की ह्याच पेस्टमध्ये मी आयुर्वेदिक दुकानांमध्ये मिळतात बरं का या पावडरी, तर जटामासी म्हणून असतं, जटामासी आणि कचूर सुगंधी, तर या दोन पावडरी आपल्या आयुर्वेदिक कुठल्याही दुकानात मिळतात. एवढं एवढं असं पावडरचं पाऊच मिळतं, तेवढं आणून ठेवलं आणि ते त्या पेस्टमध्ये घातलं. अतिशय सुंदर, म्हणजे कचूर सुगंधीचा तर खूप सुंदर केसांना नंतरही वास येत राहतो. आणि ते मी ती पेस्ट ह्याला डोक्याला लावायची आणि त्याच्यानंतर मग माझे केस खूप छान आले बरं का. तर ह्या सगळ्या उपाय तर तुम्ही अगदी नक्की तुम्ही करून बघा. ज्यांच्या घरी हे म्हणतात ना की अंगण नाही आहे, कुंड्यांमध्ये लावा, कोरफड लावा, ब्राह्मी लावा, माका लावा. आणि अजून आणखी सुटसुटीत सांगते की ज्यांच्याकडे अगदीच काही झाडं लावायची जर सोय नसेल तर कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला जास्वंद येते, लाल जास्वंदाची पावडर मिळेल, जटामासी मिळेल, परत कचूर सुगंधी मिळेल, परत अलोवेराची तुम्हाला पेस्ट मिळतेच आणि माका पावडर अशी सगळे मिळते. आणि अजून एक म्हणजे आवळा पावडर. ह्या सगळ्या पावडरी एवढ्या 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 अगदी तुम्ही 50-50 ग्रॅम घेऊन या, खूप काही लागत नाही. त्यातले थोडे थोडे सगळ्या अगदी अर्धा अर्धा चमचा घ्या आणि तुम्ही त्या ऑलोवेरा म्हणजे आपले कोरफड असते त्या कोरफडमध्ये तुम्ही त्याची पेस्ट बनवा आणि तुमच्या डोक्याला लावा. अगदी सुटसुटीत होईल, म्हणजे तुम्हाला मिक्सरमधनं काढायला नको वगैरे, कारण त्याला बऱ्यापैकी कष्ट लागतात की आपण बाबा सगळे झाडं तोडून आणा, परत चटणी बनवा. त्याच्यापेक्षा तुम्ही ज्यांना वेळ नाही त्यांनी अशा पावडरी घेऊन या आणि डोक्याला लावा. खूप छान, म्हणजे केसा आपल्या, खरं सांगू, आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या पूर्वजांनी खूप आपल्यासाठी हा सगळा अमूल्य ठेवा दिलेला आहे, फक्त आपण त्याचा वापर करत नाही. आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू हेच वापरायचं आहे, कुठल्याही शॅम्पू आणि कुठल्याही तेलाच्या जे असतात कॉस्मेटिक्स असतात त्याच्या आहारी न जाता तू हे सगळं वापरायचं आहे. आणि खरं खरं माझे केस खूप छान झाले, म्हणजे मग मला परत कॉन्फिडन्स आला की नाही बाबा, आणि कारण बऱ्यापैकी लवकर केस असे गेले औषधांमुळे, तर आता परत छान केस आले. फक्त आता मला ह्या म्हणजे काळजी घेण्यासाठी मला ह्या छोट्या केसांची आता सवय झाली. तसंच कोरडेपणा येतो म्हणून, तर कोरडेपणा येत असेल तर आपण ह्याचा आठवड्यातनं एकदा तरी छानपैकी खोबरेल तेलाचा मसाज करा. खोबरेल तेल वाटीत घ्या, थोडंसं कोमट करा आणि आपली ई व्हिटॅमिनची गोळी असते बघा, असं एक मिळते स्ट्रीप, ती काही खूप महाग नसते, ती व्हिटॅमिनची गोळी त्याच्यात ॲड करा आणि छान कापसाच्या ह्याने आपल्या चेहऱ्याला आपल्या अगदी मुळाशी छानपैकी मसाज करा. हा मसाज केल्यानंतर तुम्हाला अगदी जर शक्य होतं तर गरम पाण्यामध्ये एक नॅपकिन बुडवा, पिळा आणि थोडासा त्याच्या आपल्या केसाला बांधा, जेणेकरून तुमच्या जी स्टीम आहे त्या वाफेमुळे तुमचे तेल जे आहे ते अगदी मुळापर्यंत पोचेल आहे. हे झाले अगदी आपल्या मसाज वगैरे, हे अगदी सोपे सोपे उपाय झाले. अजून एक तुम्हाला सांगते की आजकाल खूप सगळीकडे बघा हेअर स्पा, हेअर स्पा. अरे बापरे, म्हटलं हेअर स्पा हा काय प्रकार आहे. तर माझ्या सुनबाईंनी सुद्धा सांगितलं की आई तुम्ही हेअर स्पा करून घ्या, त्याने खूप छान होतं बरं का. तर त्याचे रेट बाजारात बघितल्यावर अरे बापरे, म्हटलं आपल्या बसची बात नाही आहे एवढ्या महाग, कारण बऱ्यापैकी त्याचे रेट्स असतात बरं का. तर तुम्ही अगदी घरातल्या घरात सुद्धा हेअर स्पा करू शकता. तर हेअर स्पा म्हणजे काय, तर आपल्याच आईवडिलांनी केलेलं, आपल्याला सांगितलेलं तेच आहे. तुम्ही दही किंवा ताक हे घ्या, ते छान फेटा, केसाला लावा, त्यांनी सुद्धा खूप पहिले आधी धुवून घ्या शॅम्पूनी, तुमचं जे काय तुमचे शिकक काय असेल, हर्बल शॅम्पू असेल त्याने धुवून घ्या. नंतर दही किंवा ताक हे केसावर लावा आणि परत थोड्या वेळाने धुवून टाका. बघा एक छानपैकी चमक येते. ह्याला स्पा म्हणतात बरं का. म्हणजे मला अगदी वाटलं होतं हेअर स्पा म्हणजे नक्की काय, तो असं तुम्ही त्याच्यावर केसांना एक असा लेप द्यायचा आणि थोड्या वेळाने धुवून टाकायचा. काही जण आपलं आता आपण आता कुकरमध्ये भात करतो नाही, तर काही जण काय करतात माहितीये का, जे बाहेर जे हे करतात की बघा तुम्ही साऊथ इंडियन लोकांचे केस छान असतात वगैरे, तर त्यांचा जो असा तांदूळ तो वेगळा भात करतात ना, म्हणजे असं बाहेर करतात, तर त्याच्या तांदळाच्या वरचं जे पाणी असतं की नाही त्याच्यामध्ये पण खूप छान न्यूट्रिशन असतं. तर ते पाणीसुद्धा तुम्ही जर केसाला लावलं तरीसुद्धा तुमच्या केसाला हेअर स्पा झाला समजायचा. तर असे हे छोटे छोटे उपाय आहे, हे नक्की करून बघा. आणि प्रेशर पॉईंट्स तुम्हाला सांगते की इथे तुम्ही असे हे असं थोडंसं दाबा की जेणेकरून तुमच्या केसाला एक म्हणतात ना एक पोषक द्रव्य आहे ते आतपर्यंत पोचेल हे. आणि मगाशी मी सांगितलं तसंच ब्राह्मी, माका, जटामासी, कचूर सुगंधी हे नक्की आणून बघा, वापरून बघा. आणि हे सहज उपलब्ध आहे आणि खूप काही कॉस्मेटिकपेक्षा तर महाग मुळीच नाहीये. हे करून बघा, छोटे छोटे उपाय आहेत तर नक्की करून बघा. आणि ज्यांना मनामध्ये न्यूनगंड, अगदी तरुण मुलांनी सुद्धा याच्यातनं करून बघितलं तरी सुद्धा याच्यातनं अपाय काहीच नाहीये. पोटामध्ये आवळा, ज्या सीझनला आवळा मिळतो त्या सीझनला आवळा खा. आवळ्याने सुद्धा तुमचे केस काळे राहण्यासाठी मदत होते. आम्हाला बाबा सांगायचे की आवळा हा सी व्हिटॅमिनसाठी अगदी सगळ्यांना माहिती की सी व्हिटॅमिन भरपूर आहे, त्यामुळे आम्हाला खूप आवळा खायला लावायचे. तर ह्या आम्हाला लहानपणापासून ह्या अशा औषधांचं, म्हणजे औषधं नाही म्हणतात, ह्या सगळ्या ह्याचं काय म्हणतात त्याला, तुम्ही काय म्हणाले, असे झाडपाला म्हणायचं की काय, मला आता शब्द सुचत नाही. तर ह्या सगळ्यांचा आम्हाला आईवडिलांनी म्हणतात ना बाळकडू दिलं आणि त्याचा आम्हाला खूप आयुष्यामध्ये फायदा झाला. तर मला जे माहीत होतं ते मी तुम्हाला सांगितलं. अजूनही खूप छान छान उपाय असतील असं काही नाही, पण मी जे मला फायदा झाला आणि अगदी ठोस ठामपणे सांगू शकते कारण मला याचा खूप छान फायदा झाला. तर नक्की करून बघा आणि मला नक्की तुमचे कॉमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला फायदा झाला का. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद बरं का.